हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वीसाठी NMMS ही जी स्पर्धा परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये एक पेपर आहे शालेय क्षमता चाचणी अर्थात SAT. तर त्यामध्ये एक विषय विज्ञान याच्यावर आधारित वेगवेगळ्या घटकांवर प्रश्न विचारलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये त्यामधलाच एक घटक म्हणजे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण याच्यावर आधारित काही सराव प्रश्न सोडवू. हा पहिला प्रश्न, सजीवांना वैज्ञानिक नाव देण्याची द्विनाम पद्धती टिंबटिंब यांनी पहिल्यांदा वापरली. कोपलँड, कार्ल लिनियस, चॅटन की व्हिटाकर? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कार्ल लिनियस. टिंबटिंब या सूक्ष्मजीवाची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. शैवाल, कवक, जीवाणू की विषाणू? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कवक. टिंबटिंब परपोषी सजीव आहे. क्लोरेला, क्लॅमिडोमोनास, युग्लिना की कवके? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कवके. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. आदिजीव, कवके, जीवाणू आणि शैवाले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जीवाणू. सूक्ष्मजीवांच्या आकारासंदर्भातील प्रमाण 1 मीटर बरोबर टिंबटिंब मायक्रोमीटर. 10चा तिसरा घात, 10चा नववा घात, 10चा सहावा घात की 10चा सातवा घात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 मीटर बरोबर 10चा सहावा घात मायक्रोमीटर. मक्याच्या कणसावरील बुरशीला टिंबटिंब म्हणतात. ॲस्परजिलस, पेनिसिलियम, भूछत्रे की किन्व? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ॲस्परजिलस. इसवी सन 1866 साली टिंबटिंब यांनी सजीवांना 3 सृष्टींमध्ये विभागले. कार्ल लिनियस, कोपलँड, चॅटन की हेकेल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हेकेल. जास्वंद या वनस्पतीचे वैज्ञानिक नाव कोणते? Hibiscus rosa sinensis, Canis familiaris, Bos taurus, Sorghum vulgare. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिबिस्कस रोजा सायनेन्सिस. टिंबटिंब यांनी 1925 मध्ये सजीवांचे आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी असे 2 गट केले. व्हिटाकर, कार्ल लिनियस, चॅटन की कोपलँड? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चॅटन. टिंबटिंब हे सजीव निर्जीवांच्या सीमारेषेवर आहेत असे म्हणतात. कवके, जीवाणू, विषाणू की शैवाले? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, विषाणू.
टिंबटिंब या आदिजीवांमुळे आमांश होतो. अँटामिबा हिस्टोलिटिका, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, युग्लिना की पॅरामेशियम? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अँटामिबा हिस्टोलिटिका. विषाणूंचा आकार सुमारे टिंबटिंब एवढा असतो. 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर, 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर, 200 मायक्रोमीटर, 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर. टिंबटिंब हे मुकुलायन या अलैंगिक पद्धतीने प्रजनन करतात. जीवाणू, विषाणू, कवके की शैवाल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कवके. कुत्रा या प्राण्याचे वैज्ञानिक नाव टिंबटिंब आहे. Bos taurus, Canis familiaris, Hibiscus rosa sinensis, Sorghum vulgare. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कॅनिस फॅमिलियरिस. दही किंवा ताकामध्ये टिंबटिंब जीवाणू आढळतात. Lactobacilli, Vibrio cholerae, Staphylococcus, Clostridium botulinum. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लॅक्टोबॅसिलाय. पुढीलपैकी कवक कोणते? शैवाल, अमिबा, पेनिसिलियम की युग्लिना? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पेनिसिलियम. रॉबर्ट व्हिटाकर यांनी इसवी सन 1969 मध्ये सजीवांची टिंबटिंब गटात विभागणी केली. 3, 4, 2 की 5? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5 गटामध्ये विभाजन केलं. प्लाझ्मोडियममुळे टिंबटिंब होतो. एड्स, आमांश, मलेरिया की पोलिओ? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मलेरिया.